K M S news, आपलं कराड, आपला आवाज.
भाजप व मित्र पक्षाचे प्रभाग क्रमांक पाच मधील अधिकृत उमेदवार श्रीमती शोभा यादव व भास्कर सोळवंडे यांच्या प्रचारार्थ नामदार नरेंद्र पाटील व भाजपचे जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार रॅली काढण्यात आली होती. मलकापूरच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपला विजयी करा असं आवाहन देखील या दोघांनी केलं.
अन्यायाच्या बदल्यासाठी भाजप कडाडला, मलकापुराच्या विकासासाठी भाजप सोबत चला. मलकापुराच्या विकासासाठी भाजप सोबत चला. मलकापुराच्या विकासासाठी भाजप सोबत चला. मलकापुराच्या विकासासाठी भाजप सोबत चला.
भाजप व मित्र पक्षाचे प्रभाग क्रमांक पाच मधील अधिकृत उमेदवार श्रीमती शोभा यादव व भास्कर सोळवंडे यांच्या प्रचारार्थ नामदार नरेंद्र पाटील व भाजपचे जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार रॅली काढण्यात आली होती.
हो परिवर्तन करण्या वादळ हे भाजपचं, प्रगतीचा मार्ग वचन आहे आमचं.
त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गेल्या दहा वर्षापासून मलकापूरमध्ये आणि विशेषतः आगाशिव नगर भागात अनेक नागरिक समस्या असून त्या सोडवण्यासाठी भाजप कटिबद्ध असून श्रीमती शोभा यादव व भास्कर सोळवंडे यांच्यासह भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करावे असं आवाहन आमदार नरेंद्र पाटील व भाजपचे जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी यावेळी बोलताना केलं.
हो परिवर्तन करण्या वादळ हे भाजपचं, प्रगतीचा मार्ग वचन आहे आमचं. उलथून देण्या जुलमी सत्ता भाजप कडाडला, उलथून देण्या जुलमी सत्ता भाजप कडाडला. मलकापुराच्या विकासासाठी भाजप विजय करा. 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 मलकापुराच्या विकासासाठी भाजप विजय करा.
मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज प्रचार दौऱ्याला मी विक्रमजी पावसकर साहेब, त्याचबरोबर आमचे सर्व उमेदवार या ठिकाणी आहोत. मला विश्वास आहे की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या राज्याच्या महापालिकेच्या माध्यमातून ज्या ज्या महाला महापालिका भारतीय जनता पक्षाच्या आधिपत्याखाली आल्या तिथे विकास वाढलेला आहे. राज्याचं नेतृत्व करणारे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील की आज आम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली ह्या निवडणुकीचा सगळा कारभार पाहतोय ते आमचे मंत्री महोदय आदरणीय चंद्रकांत दादा असतील किंवा आमचे अतुलजी भोसले असतील, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या नगर परिषदेचे मतदार या वेळेला क्रांती करतील आणि भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या उमेदवाराला एकशे एक टक्का त्या ठिकाणी निवडून देतील.
मलकापूर नगरपंचायतीची नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झाली आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच मलकापूरचा भविष्यकाळात मोठ्या प्रमाणात विकास होईल. कराड शहराच्या सर्व नागरिकांनी याचा अनुभव घेतलेला आहे. मागील दोन वर्षापूर्वी कराड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष तसेच नगरसेवकांना निवड निवडून देऊन प्रत्येक नागरिकांनी विकासात्मक दृष्टिकोन ठेवून मतदान केलं. तेच काम आपल्याला मलकापूर नगरपालिकेच्या माध्यमातून करायचं आहे. येणाऱ्या सत्तावीस तारखेला कोणत्याही आमिषाला बळी न पडता किंवा कोणत्याही दहशतीला आम्ही न बळ पडता प्रत्येक सुज्ञ मतदारांनी मलकापूर नगरपालिकेमध्ये मतदान करावं आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला तसेच नगराध्यक्षाच्या उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करावं ही भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीने मी विनंती करतो. तसेच भविष्यकाळात मलकापूरला विकासात्मक कोणताही निधी कमी पडून देणार नाही ही गवाही भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीने मी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
K M S news, आपलं कराड, आपला आवाज.